नेरळ रेल्वे प्रवासी सामाजिक संस्था यांच्या वतीने कल्याण ते कर्जत दरम्यान शटल सेवा सुरू करण्यात यावी यासाठी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना विनंती अर्ज सादर करण्यात आला आहे. कल्याण ते कर्जत दरम्यान रेल्वे प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांच्या मार्गावरील रेल्वे सेवा नियमित असल्या तरी प्रवाशांची वाढती मागणी पूर्ण करण्यात अनेकदा रेल्वे अपयशी ठरत असल्याचे दिसून येत आहे. या भागांच्या आजूबाजूची वाढती लोकसंख्या आणि विस्तारणारी उपनगरे लक्षात घेऊन कल्याण आणि कर्जत दरम्यान समर्पित शटल सेवा सुरू करण्याचा प्रस्ताव नेरळ रेल्वे प्रवासी सामाजिक संस्था यांच्या वतीने रेल्वे मंत्री यांच्याकडे देण्यात आले असून माथेरानमध्ये वर्षभर मोठ्या संख्येने पर्यटक येतात आणि प्रस्तावित शटल सेवेमुळे त्यांना कल्याण आणि कर्जत येथून सुलभ आणि अधिक सोयीस्कर प्रवास होईल. त्यामुळे माथेरानच्या पर्यटनाला चालना मिळेल, स्थानिक व्यवसाय आणि अर्थव्यवस्थेला फायदा होईल. तसेच गेल्या 15 वर्षापासून कर्जतकडे जाणाऱ्या गाड्यांची संख्या सारखीच असल्याने वाढलेली लोकसंख्या लक्षात घेता शटल सेवा सुरू करण्याची विनंती केली जात आहे. कर्जत व नेरळ रेल्वे स्थानकाचे नाव बदलण्यासाठी देखील नेरळ रेल्वे प्रवासी सामाजिक संस्था यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. कर्जत स्थानकाचे नामकरण हुतात्मा वीरभाई कोतवाल आणि नेरळ स्थानकाचे हुतात्मा हिराजी पाटील असे नामकरण करावे अशी मागणी करण्यात आली. अशा महान शौर्याचा आणि बलिदानाचा सन्मान होईल. स्थानकांचे नाव बदलल्याने ऐतिहासिक महत्त्व वाढेल आणि समाजातील आदर आणि ओळख अधिक दृढ होईल. यासाठी नेरळ रेल्वे प्रवासी सामाजिक संस्था अध्यक्ष संदीप मस्कर, सचिव राजेश गायकवाड, उपाध्यक्ष प्रभाकर देशमुख, सहसचिव आबासाहेब पवार व खजिनदार मिलिंद विरले यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे मागणी लावून धरली आहे.
मागील 15 वर्षापासून कर्जतपर्यंत कोणतीही गाडी वाढलेली नाही आहे ना, अप आणि डाऊन कोणतीही गाडी वाढलेली नाही. त्यामुळे कल्याण कर्जत शटल व्हावी ही आमची आग्रहाची मागणी आहे. कल्याणला जाण्यासाठी पेशंट, विद्यार्थी यांचे खूप हाल होत आहेत आणि ते हाल थांबण्यासाठी कल्याण कर्जत हे खूप गरजेचे आहे. प्रस्तावित पनवेल कर्जत प्रकल्प चालू झाल्यानंतर, ट्रेन चालू झाल्यानंतर पण त्या त्या ट्रेनवरती लोड असणार आहे. त्यामुळे कल्याण कर्जत गाडी व्हावी ही आमची आग्रहाची मागणी आहे. याच्यासाठी आम्ही खासदार श्रीरंग बारणे, खासदार धैर्यशील पाटील यांच्यामार्फत रेल्वे मंत्र्यांकडे पाठपुरावा चालू ठेवलेला आहे आणि त्याच्यासाठी धैर्यशील पाटील पण साहेब स्वतः त्यासाठी लक्ष घालून पाठपुरावा करत आहेत. आणि ह्या मातीत जन्म झालेल्या हुतात्मा झालेले वीरभाई कोतवाल, वीरभाई हिराजी पाटील यांच्या ह्या कर्जत आणि नेरळ स्थानकाला नाव देण्यात यावे ही आमची आग्रहाची मागणी राहणार आहे. रेल्वे मंत्री अश्विनजी वैष्णव साहेब यांच्याकडे नेरळ रेल्वे प्रवासी सामाजिक संस्थेमार्फत आम्ही ही मागणी केलेली आहे आणि कल्याण कर्जत शटल आणि हे हुतात्म्यांचं नाव ह्या स्टेशनला लागले पाहिजे, दोन्ही स्टेशनला, ही खूप मोठी मागणी आम्ही केलेली आहे, कारण की त्याच्यामुळे हा ऐतिहासिक वारसा जपला जाणार आहे. माथेरानला वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा असून माथेरानला येणारे पब्लिक ही नेरळ कर्जत स्टेशनला उतरत असे. नेरळहून जाण्यासाठी त्यांना टॅक्सी, टॉय ट्रेनची व्यवस्था आहे. त्यामुळे नेरळ या स्टेशनचं खूपच महत्त्व वेगळं आहे आणि तिथे त्या त्या प्रवाशांना पण कल्याण कर्जत शटलचा उपयोग होईल. कल्याण कर्जत शटल ही झालीच पाहिजे.